नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काल रात्रीच मी आलो आहे माझ्या गावी शाहूवाडीमध्ये आणि आज सकाळी मी चाललो आहे शाहूवाडीचा आठवडी बाजारामध्ये. तर मंगळवारी असतो शाहूवाडीचा आठवडी बाजार आणि I am all set. So मी निघालो शाहूवाडीच्या बाजारात. तर शाहूवाडीत पोहोचल्यानंतर दोन लाल पर्या क्रॉस झाल्या आणि त्यानंतर सुरू झाला आमचा शाहूवाडीचा आठवडी बाजार.
दहा रुपयाला किलो टोमॅटो.
दहा रुपयाला एक किलो, दहाला एक किलो टोमॅटो. तर मित्रांनो, शाहूवाडीचा हा मंगळवारचा जो बाजार आहे तो भरपूर मोठा असतो व हा हायवेपासून वरच्या बाजूला भरतो.
खाऊन बघा तुम्ही काकडी आणि मग मला सांगा, पैसे देऊ नका, फुकट देतो तुम्हाला काकडी. किलो घ्या की.
ही भाजीवाली मावशी तर आमच्यावरती भडकली आणि तो समोरचा दादा आमच्याकडे बघून हसत होता. तर मित्रांनो, या बाजारामध्ये सर्व गोष्टी दहा रुपये किलो या भावाने भेटत होत्या. फक्त कांदे आणि बटाटेच फक्त तीस रुपये किलो या भावाने भेटले.
किती पाहिजे? हा, वीस का वीस रुपये कसं आहे? तीस रुपये, हे वीस रुपये. एवढी महाग? होय, महाग आहे.
मुंबईला चाळीस पन्नासला भेटते. तर भाजीपाला घेतल्यानंतर आम्ही आलो फिश मार्केटमध्ये आणि फिश मार्केटमध्ये आम्ही हा मोठाच्या मोठा मासा घेतला. तर या माशाला काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. तर फायनली आमची खरेदी झाली आणि कसा वाटला तुम्हाला आमचा शाहूवाडीचा बाजार आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर मी तुम्हाला एकदा संध्याकाळच्या वेळेस हा बाजार कसा दिसतो ते दाखवतो. सो फायनली सर्व खरेदी करून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे. तर मित्रांनो, मुंबईचे रेट आणि गावचे रेट यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर मित्रांनो, आलो मी घरी. हा होता आमचा शाहूवाडीचा बाजार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत.